तर नमस्कार मंडळी, आजचा परग्रहीचा व्हिडिओ खास आहे कारण 50+ एपिसोड आमचे स्पॉटीफायवर झालेत. त्याच आनंदावर आम्ही तुमचे प्रश्न घेतो तर आमचे उत्तर मांडतो त्यावर. खूप दिवसाखाली आम्ही इंस्टाग्रामवर एक स्टोरी ठेवली होती ज्याच्यात आम्ही तुम्हाला तुमचे प्रश्न सबमिट करायला सांगितले होते. काही खूप चांगले प्रश्न आलेत तर त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण काही प्रश्न काढलेत. आमचा प्रवास नेमका कसा होता इतक्या वर्षांचा, म्हणजे एक वर्षहून अधिक झाले आणि कसं आमचं स्ट्रगल वगैरे काय काय चालू आहे ह्याचंच आम्ही वर्णन करण्याचा चांगला प्रयत्न करू. ऐकायलाही मजा येईल तुम्हाला आणि आम्हाला सांगायलाही मजा येईल. मग चालू करूया प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
पहिला प्रश्न, out of 50 episodes how many were done when didn't feel like it and what made us push through?
आता 50 एपिसोड झालेत. भरपूर मला वाटतं असे एपिसोड होते की ज्यात करणं अवघड होतं कारण आपल्या मागं पण काम लागलेलं आणि आपण बाहेर करत असल्यामुळे वातावरण पण साथ देत नाही. आता पण हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना पाऊस कधी येईल सांगता येत नाही, अनसर्टन्टी असतेच. आणि आपलं ते स्केड्यूल फिक्स असल्यामुळे कधी कधी कसं असायचं की आपल्याला गुरुवारीच रेकॉर्ड करायचं आणि गुरुवारीच अपलोड करायचं आहे. आपलं बाकीच्या दिवशी आपण समजा बिझी असतो किंवा टाळलं असेल एखाद्या वेळेस, कारण आपण पण माणसंच आहे. मग ते त्या दिवशी एकदम ते प्रेशर येतं आपल्याला की त्याच दिवशी करायचं. त्या दिवशी वाटतंय की अजून एखादा दिवस भेटला असता तर चांगलं झालं असतं. पण तसंच जर आपण करत गेलो असतो, इतकी सूट दिली असती आपण स्वतःला, तर 50 एपिसोड झाले नसते.
तर आता 50 एपिसोड झाले, ठीक आहे. त्यात तू काही सोलो केलेस, मी काही सोलो केले, काही मध्ये गेस्ट होते. सो I think ह्यात ज्या पॉडकास्टिंगच्या गोष्टीमध्ये जी कन्सिस्टन्सी पाहिजे होती ती आपण डिलिव्हर केली. सो मला असं वाटतं की ही चांगली गोष्ट आहे की आपण ते कंटिन्यू केलं. कारण एक असतंच ना की आपल्याला कोणत्या गोष्टी कराव्या वाटतात पण आपण त्या पुन्हा पुन्हा करतो किंवा माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे हे नाही, ठीक आहे. एक आपल्याकडे ते सेटअप नाही, ठीक आहे, पण आपण ते तरी केलं. सो I think मला वाटतं की आपल्याकडे ते एक व्हाय होतं की आपल्याला का करायचंय, त्यामुळे आपण ते काही जरी आपल्याला ती सिच्युएशन आपल्या समोर आली तरी ते आपण केलं.
ते बऱ्याच वेळ काय होतं की लोक प्लॅन करण्यात खूप वेळ वाया घालवतात की मी असं करेल, मी तसं करेल, पण करत काहीच नाही. आपण पहिला एपिसोड लक्षात असेल, आपण ह्याच्या मागं पण रिॲक्शन केलं होतं की तुम्ही बघू शकता, ते रिॲक्शन खूप भारी होतं, पियुषला पण लय आवडलं. इतका रॅन्डम होता ते पॉडकास्ट की आम्ही आलो, करायचा रेकॉर्ड, व्यसन विषय काढला, केला.
आणि असं केल्यामुळे ते कंटिन्यू राहिलं. जर आपण म्हणलं असतात की माझ्याकडे माईक नाही, माझ्याकडे स्टुडिओ नाही, माझ्याकडे जागा नाही, तर ते कधीच झालं नसतं. आणि यूट्यूब समजा व्हिडिओ टाकायची काय अडचण आहे की त्याला जास्त कष्ट लागतंय. कष्ट घ्यायची आमची कुवत नाही अशातला भाग नाही, पण त्याची जी प्रोसेस आहे ती जास्त वेळ घालते. म्हणजे 15 दिवस तरी त्या अपलोड व्हायला लागतात. म्हणून जी वीकली एपिसोड आहेत ते डिलिव्हर करणं वेगवेगळ्या विषयावर, कारण नोट्स काढून आम्ही ते डिलिव्हर करतो की असं बी नाही की आपण जस्ट विषय डोक्यात आला ना आपण केलं. आपण एखादा विषय निवडतो, रविवार सोमवार निवडतो, मंगळवारी ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. मंगळवारी समजा काही जर आपत्ती दुविधा आली तर आपण ते बुधवारी करतो आणि गुरुवारी अपलोड करतो. आणि त्यात पण भरपूर गोष्टीच असतंय बॅकग्राऊंडमध्ये की आपल्याला ते स्टोरीमध्ये ते स्टोरी बनवायची असते. म्हणजे असं ओरिजिनल असं वाटतंय मला की आपण कुठून बी उचलून टाकत नाही. त्या एपिसोडचा ते कवर असते, त्याचं टायटल असते, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टीच्या मागं असते ते. आणि ते वीकली करण्यासारखी गोष्ट आहे आणि मजा येते खरं म्हणलं तर.
मला असं वाटतं की एक कन्सिस्टन्सी जी आहे ती कंपाऊंड होते, राईट?
हम्म.
म्हणजे आपण जर एक गोष्ट कंटिन्यू केली तर त्याचं काहीतरी आपल्याला बेनिफिट मिळतं.
हम्म.
आपण जर ते बंद चालू बंद चालू बंद चालू केलं तर ते त्याचं काही ते एक कंपाऊंड होत नाही, राईट?
हम्म.
मला असं वाटतं की आता हे जे आपण एवढं कंटिन्यू केलं तर I think ह्याच्यातनं आपलं पर्सनली आपण डेव्हलप झालो थ्रू, ठीक आहे. म्हणजे आता सेम जर ॲडिक्शनवर जर अजून एकदा जर पॉडकास्ट करायचा असेल सेम, तर आपण ते खूप चांगलं करताल फर्स्टपेक्षा, आणि ते डेव्हलपमेंटच आहे ना.
हो.
सो मला असं वाटतं की एक जे एक्सटर्नल गोष्ट आहे जे की आहे की झिरोच व्ह्यू आला केला पण त्याला झिरो व्ह्यू आला किंवा रील आहे ती तेवढी चालली नाही, पण ते आपण ते कंटिन्यू केलं.
हम्म. हम्म.
पण I think आतापर्यंत जे आपण केलं त्याच्यात आपण आपल्या स्किल्स डेव्हलप झाल्या. सो I believe की आपण आता हे जे पुढचं जे आहे आपली जर्नी त्यात आपण अशा वेमध्ये एक डिलिव्हर करूत की ऐकणारे जे आहेत ते इंगेज व्हावे आणि स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत ऐकावं वाटावं आणि त्याच्यात असं ते नसतं एक स्लोनेस वाटू नये.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की आता जे आपल्याला अनुभव आलेला आहे त्यातनं आपण पुढचं जे आहे आपलं प्लॅनिंग ते आपण खूप चांगली करू शकतात.
हम्म.
आणि मला असं वाटतं की ही जी कन्सिस्टन्सी आहे ती जर आपण पुढेच ठेवली तर आपल्याला लवकरच फळ मिळेल.
फळ मिळू शकतं. मला ते भगवद्गीतेतलं सारखं वाक्य आठवतंय की कर्म करो फल की चिंता मत करो. कारण ह्या काळात बरं का, कलियुगच म्हणता येईल, ह्या काळात सगळे फळाच्याच मागं लागलेत, सगळ्याला ते रिझल्टच पाहिजे. काही जर गोष्ट केली तर त्याचा रिझल्ट इतकाच यायला पाहिजे. आणि आपण त्याचे काय म्हणतात, कुत्रं भाकऱ्याच्या मागं कसं पळतंय तसं आपण त्या रिझल्टच्या मागं पळतोय. पण वर्क आणि त्या जर्नीच्या ह्याच्यात कोण जात नाही असं मला वाटतं. म्हणून काम केल्यास फळ आपोआप मिळतंच ह्यावर आम्ही विश्वास ठेवतो. आणि फील होतं बरं का, आता पण फील होतं की आता खूप दिवसाचा समजा जर गॅप झाला तर आपली बोलण्याची जी क्षमता आहे, आपण कशा प्रकारे बोलतोय त्याच्यात फरक जाणवतो की आपल्याला लवकर सुचत नाही किंवा शब्दांचा साठा कमी पडतो. पण जर रेग्युलर करत राहिले ना, इतकं बेनिफिशियल आहे. आपण सोशली बरं का, माझं सोशल लाईफ इतकं इम्प्रूव्ह झालं आहे ह्या पॉडकास्टिंगमुळं की मी चांगलं बोलू शकायलो, माझा शब्दसाठा वाढला आहे, ते दिसतं रिझल्ट, ते असेल माझ्यासाठी रिझल्ट रॅदर देन की कोण ऐकायला आणि कोण नाही ऐकायला.
आणि मला असं वाटतं की आता आपण जेवढे केले, ठीक आहे, तर त्याच्यात एवढे सारे वेगवेगळे विषय होते.
हां.
तर आता पेशन्स झालं किंवा वल्नरेबिलिटी झालं, तर हे जे छोटे छोटे टॉपिक आहेत जे खूप वेळा काय होतं ते बेसिक कन्सेप्ट वाटतात आपल्याला, पण आपण खरंच अंडरस्टँड नाहीत करत त्या गोष्टी. म्हणजे पेशन्स काय आहे ते अंडरस्टँड नाही करत. पेशन्स काय की आपण ज्या गोष्टी, ती जी गोष्ट आहे स्पेसिफिक, ती त्या स्पीडने होऊ द्यायची, त्याला एक इमोशनल डिसिप्लिन की ते जेव्हा ती प्रोसेस होईल त्यात काही इंटरफिअर न करणं. समजा 15 मिनिटांनं बस येईल, गाडी येईल, तर 15 मिनिट निवांत बसणं, कारण आता आपण चिडचिड केल्यानंतर ती लवकर येणार नाही आहे.
हां.
पण ते एक पेशन्स असणं, ते एक संयम असणं, I think ते इम्पॉर्टंट आहे.
बऱ्याच जणांना म्हणजे मला म्हणले पण बरेच जण की एवढे मोठे का करतात, आता छोटा विषय जरी असला समजा संयमचा विषय आणि त्यावर तुम्ही 40 मिनिटं कायच बोललात, पण ती गरजेचं असतंय. प्रत्येक सेकंद आणि प्रत्येक त्यातली गोष्ट जी असते ते गरजेचे असते ऐकण्यासाठी आणि त्या गोष्टीला समजून घेण्यासाठी. एखाद्या गोष्टीत समजा जर प्रभुत्व प्राप्त करायचं असेल ना तर त्या गोष्टीत खोलवर पाहावं लागतं तेव्हा ते दिसते. आणि लोकांना आता काय वाटतं की 5 मिनिटात सगळं समजून जावं, 2 मिनिटात सगळं समजून जावं, कारण आपल्याला ते रील्सच्या सवय लागलेल्या असतात, 30 सेकंदात सगळं समजून घ्यायचं. पण आपण खरं म्हणलं तर काहीच समजत नाही, ते डोक्याच्या शॉर्ट टर्म मेमरीमध्ये फिट होतं आणि आपण पुन्हा विसरून जातो. पण एखाद्या गोष्टीला जर आपण कान देऊन ऐकलं, एखाद्या लेक्चरला कान देऊन ऐकलं तर ते आपल्यासोबत जीवनभर राहतं ना. आणि आमच्यासाठी काय फायद्याचं आहे ते की आम्ही एखादा एपिसोड केला, आता संयमाचा एपिसोड केला ना आणि समोर ऑटोवाला तासभर थांबलाय समोर, तर असं फील होतं अरे मी संयमाचा एपिसोड केलाय तर माझ्यात संयम असायला पाहिजे, म्हणजे ते अंगीकृत करू वाटतं.
म्हणजे ते इंटरनलाइज आपण केलंय, I think तेच इम्पॉर्टंट आहे.
हां.
म्हणजे आपण समजा पुस्तक वाचलंय, पॉडकास्ट करायलो, ऐकायलो, ठीक आहे, तर ते इंटरनलाइज करणं महत्त्वाचं आहे. आणि इंटरनलाइज करण्यासाठी ते एक त्याच्यात एक मध्ये एक आपल्याला ते फोकस करणं, एक त्याच्यात डुबणं एक महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि I think ते एक लॉंग फॉर्म कंटेंट जे आहे ते त्यात मदत होती त्याच्याने. आणि रील्सबद्दल माझं असं ओपिनियन आहे की खूप साऱ्या गोष्टी आहेत ना त्या शॉर्ट वेळामध्ये डिलिव्हर नाहीत होत.
हम्म.
कोणती पण इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कोणती पण हार्ड जी गोष्ट आहे त्याला वेळ लागतोच.
हम्म.
ते नाही की 30 सेकंदात काहीच नाही, 30 सेकंदात काहीतरी इफेक्ट लावा, आवाज वेगळा करा, त्याला चित्र जोडा.
हम्म.
म्हणजे ते कसं आहे माहिती का, ते एक डोपामिन हिट्स, म्हणजे एक इंगेज होण्यासारखं कंटेंट आहे.
हम्म.
पण त्यात असं नाही की ती व्हॅल्यू नाही आहे त्यात की जे लॉंग फॉर्म कंटेंटमध्ये आहे.
हम्म.
म्हणजे एक समजा पुस्तक वाचलं आपण 200 पानाचं, 400 पानाचं पुस्तक वाचलेलं वेगळं आणि तासभर रील बघितलेलं वेगळंच.
हम्म. एखादा पार्ट कट करून ते अपलोड करायला खरंच मला वाईट वाटतंय की एखादं इतकं चांगलं व्यक्ती बोललाय आणि त्याचे शब्द, त्याचे पॉजेस जे नॉर्मल माणसाचे असतात ते कट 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 करून मला ते 1 मिनिटात कंटिन्यू वाक्य डिलिव्हर करून द्यायचं. खंत वाटते की इतकी चांगलं बोललंय माणूस आणि त्याला त्याच वाक्याला कट कट करून क्विकली डिलिव्हर करायचं आपल्याला. आणि मी रील्सला कसं बघतोय माझ्या स्वतःच्या डोळ्यानं की ॲडव्हर्टाईज आपल्या चॅनलची, की त्यांनी तिथला एखादा रील आर्ट त्यांना आवडावी आणि ते आपल्या चॅनलवर येऊन एखादा अख्खा व्हिडिओ बघावा. पण तसं शक्यतो होत नाही. त्यांना रील्समध्येच सगळं ज्ञान पाहिजे. आणि कधी कधी काय होतं की आपण एखाद्या कॉम्प्लेक्स गोष्टीवर बोलायला असतो. सगळ्यात जास्त बघ मला मॅस्क्युलिनिटीची आपण जे बनवता ना व्हिडिओ, जे की भारी व्हिडिओ होता, मला आवडलेला व्हिडिओ, त्याचे पार्ट कट करून टाकणं अवघड वाटते, कारण त्याचा पूर्ण विषय समजणं गरजेचं आहे. आपण ज्या कॉन्टॅक्स्टमध्ये बोललो ते समजणं गरजेचं आहे, कारण खूप मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते आपण जर ते डायरेक्ट टाकलं.
ते लॉंग फॉर्म कंटेंट आहे त्याला जर शॉर्ट केलं तर त्याच्यातल्या तर खूप साऱ्या गोष्टी मिस होतात.
हम्म.
पण I believe की आपण आता शॉर्ट फॉर्म कंटेंट आणि लॉंग फॉर्म कंटेंट हे आपण सेपरेट करूयात आणि त्याच्यात बेटर डिलिव्हरी आपण कसं करताल ते आपण चांगल्या पद्धतीने करूयात.
हम्म. हो हो, इम्प्रूव्हमेंट नक्कीच होईल. आणि तुम्हाला जर वाटलं काही इम्प्रूव्हमेंट आम्ही करावी तर कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपण पहिला जो काय म्हणते पॉडकास्ट केला त्यामध्येच आपलं नाव ठरवलं होतं आपण परग्रही. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा मी सांगतोय आमच्या चॅनलचं नाव काय आहे परग्रही, प्रत्येक वेळेस ते एक मुख्य प्रश्न काय येतो लोकांचा की परग्रही काय आहे नेमकं, म्हणजे नेमकं का नाव आहे हे आणि कशामुळे टाकले. म्हणजे खरं म्हणलं तर आम्ही ते पहिला एपिसोड केला आणि एपिसोड झाल्यानंतर पियुष म्हणलं की काय नाव टाकायचं आपल्या चॅनलचं. मग थोडं विचारात पडलो होतो आम्ही आणि माझ्या डोक्यात आलं की म्हणजे आपल्याला काहीतरी वेगळं टाकायचं आहे, आपलं ज्ञान आणि आम्ही वेगळे आहेत म्हणून काहीतरी अदर वर्ल्डली. मग मी परग्रही आलं, माझ्या मराठी ट्रान्सलेशन केलं मी आणि परग्रही दुसऱ्या घरावरचं ग्रहावरचं ज्ञान असं मी त्याचं काहीतरी लॉजिक लावलं.
म्हणजे आता आपण जर विचार केला तर आता इतकी जर चुकीचा सल्ला जेव्हा सगळीकडे फिरत असतो, इतकं खोटं जेव्हा सगळीकडे एक ते नसतं का पसरलेलं असतं आणि ते खोटं नॉर्मल जेव्हा ग्राह्य धरलेलं जाते तेव्हा खरं ज्ञान असतं मग परग्रही एक न्यू वे ऑफ थिंकिंग किंवा एक डिफरन्शिएट करणारी गोष्ट ते I think ते परग्रही असं मला ते, आणि मला त्या वर्डबद्दल असं वाटतं परग्रही की एक ती एक फिलिंग वाटते मला, ते एक I think आपल्याला एक ते कनेक्शन वाटलं त्या वर्डसोबत, त्यामुळे आपण ते कंटिन्यू ठेवलं.
हां. हम्म. हम्म. हां. हां. हम्म. हो हो. आणि ती म्हणजे शब्दात सांगणं खूप अवघड पडतं जर का त्या शब्दाचा अर्थ सांगायचं झालं तर. कसं असतं, डिस्क्रिप्शन टाकावं लागतं ना प्रत्येक ॲपमध्ये की तुमचं चॅनल आणि खाली डिस्क्रिप्शन. आणि ती टाकत असताना ते एक स्लोगन आलं डोक्यात माझ्या. स्लोगन म्हणजे मी जसं टाईप करता करता मग ते स्लोगन की आपल्यातलेच पण वेगळे परग्रही, की आपल्याच लोकातले, आपल्याच ह्या दररोजच्या जीवनातले लोक आहेत पण थोडे वेगळे आहेत, थोड्या वेगळ्या ज्ञानासोबत आलेले आहेत किंवा वेगळ्या पद्धतीने ते मांडतायत. मग ते वाक्य आणि ते
म्हणजे परग्रही ह्या शब्दाचं आणि एक सॉन्डर म्हणून एक शब्द असतो इंग्लिशमध्ये आहे, तर सो त्या शब्दाचा अर्थ असा आहे, म्हणजे ती फिलिंग की माझं जीवन लहानपणीपासून एक युनिक आहे, माझं माझं म्हणजे ते नसतं का ते एक माझे युनिक एक्सपिरियन्सेस आहेत, तुझे युनिक एक्सपिरियन्सेस आहेत.
हम्म हम्म
आता जो व्हिडिओ बघतोय त्याचे एक युनिक एक्सपिरियन्स आहे त्याचे जीवनात, म्हणजे त्याचा लहानपणीपासून त्याचं कसं मोठा झाला, फिलिंग असते ना आपल्याला की जग समजत नाही आपल्याला, किंवा एक आपल्याला वेगळं वाटतं की हे का होईल ते का होईल, मला संयम का नाही राहत माझ्यात, किंवा एक त्या सिंपल गोष्टी असतात आपल्याला असं वाटतं की मी वेगळाच आहे ह्या गोष्टींमुळं, किंवा समजा कोणाला टेन्शन येतं, निगेटिव्ह थिंकिंग जास्त होते, तर खूप साऱ्या लोकांना असं वाटतं की ते माझ्यात काहीतरी चुकीचं आहे त्यामुळं मी असं निगेटिव्ह थिंकिंग करतो.
हम्म
सो I think हे जे आपल्यातलेच पण वेगळे जे परघरी असतात, ज्यांना असं वाटतं की ह्या नॉर्मल गोष्टींमुळे ते काहीतरी ॲबनॉर्मल आहेत, त्यांच्यासाठी I believe की हे आपलं चॅनल आहे, आपल्यातलेच पण वेगळे परघरी.
हम्म
सो I think ह्या फिलिंग जी आहे ती रेझोनेट होते त्या शब्दासोबत.
हम्म. आणि माझं ते म्हणजे हेतूच एक राहिलाय किंवा मला ते कामाची चीज झाल्यासारखं वाटेल की एखाद्या माणसाने एखादा आपला एपिसोड ऐकलाय किंवा बघितलाय की त्याला अंडरस्टूड फील झालं की ह्यानं मला समजून घेतलं, माझ्या दुःखाला समजून घेतलं, तशी फिलिंग येणं ते मला महत्त्वाचं वाटतं. कारण असे जे वेगळे इंडिव्हिज्युअल्स असतात त्यांना दरवेळेस असं वाटतं की मी कुठून तरी तुटलेलो आहे आणि मला समजून घेणारं कोणी नाही आहे या जगात. पण ह्या माध्यमातून जर त्यांना वाटलं की आपण त्यांना समजून घेऊ शकतो, त्यांच्या दुःखाला शब्दात मांडू शकतो, तर कामाचं चीज झाल्यासारखं वाटतंय आपल्या ह्या चॅनलचं आणि हेतू पूर्ण झाला.
आणि आपल्याला काय वेगळं करतं खूप साऱ्या नॉलेज देणाऱ्या लोकांपासून ते माझं असं म्हणणं आहे की आपण जे पण गोष्टी आपण बोलतो ते एका ॲक्शन बेस्ड आहेच.
हम्म.
म्हणजे ते नसतं का की उगाचच काहीतरी फिलॉसॉफीमध्ये जायचं आणि एक ते नसतं का उगाचच कुठतरी शब्दांचा खेळ करायचा, उगाचच हे करा आणि ते करा, म्हणजे ते डीप जाणं.
हम्म. हम्म. पुस्तकी ज्ञान नाही आहे थोडक्यात.
एक म्हणजे I believe की ज्ञान तेव्हाच ते त्याचं खरं यूज तेव्हा होतं जेव्हा आपण ते ॲप्ली होतं. सो I believe की एका अशा वेमध्ये नॉलेज देणं की ते आपल्या डेली लाईफमध्ये ॲप्ली करता येईल. जर समजा आपण कोणता एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यात आपल्याला समजलंच नाही काही, तर त्याचा काही फायदा नाही ना, कारण ते अशा वेमध्ये डिलिव्हर झालं पाहिजे ज्या वेमध्ये जो ऐकणारा व्यक्ती आहे त्याला त्या व्हिडिओमधनं, पॉडकास्टमधनं काहीतरी समजून घेता येईल. सो मला वाटतं की आपण एक ॲक्शन बेस्ड नॉलेज देण्याचा प्रयत्न केला आपण.
Okay, next question.
So पुढचा प्रश्न आहे, did we ever treat the podcast like a job or was it always a game, a ritual or a mission?
मिशनच म्हणता येईल, कारण त्याला काय असं काही आपल्याला पेमेंट तर भेटत नाही. रिच्युअल काय आपण काय तेवढे पण ही नाहीत की आपण काय जादू तोंडा करायला त्याच्यात. मिशन म्हणणं बरोबर शब्द वाटतं त्यासाठी, कारण आपण एका मिशनवर आहेत की लोकांना समजून घेणं, लोकांकडे ज्ञानाची पूर्तता करणं, कारण कॉमन नॉलेज कॉमन राहिलं नाही. हेच एक मिशन टाईप आपलं तरुणांसाठी. बऱ्याच वेळा काय वाटतंय की जे युट्यूबवर सांगतात ना बरेच लोक की खूप वरचे लोक आहेत, ते आपल्यापेक्षा वेगळे आहेत, पण आपल्यातलेच पण वेगळे माणसं आपल्याला समजवत आहेत, ती भावना वेगळी असते. म्हणजे आपल्या हाताला धरून चालवणं वेगळं आणि तू असं चल म्हणणं वेगळं, हां हां, मग तेच एक मिशन म्हणता येईल.
असं बोट वेगळं, असं हात पकडून घेऊन जाणं वेगळं. म्हणजे मिशन हो, कारण ते नसतं का की एका वेमध्ये आपण इमोशनली इंगेज होतो स्टार्टिंगपासूनच की हे कंटिन्यू करायचं आपल्याला.
हम्म.
आणि मला असं वाटतं की ते इमोशनली इंगेज राहिल्यामुळे ते एक जॉबपेक्षा, जॉब एक ते नसतं का की एक आपल्याला करायचं आहे, चला बाबा करायचं आहे, पण ही फिलिंग वेगळी असते ना की मला ही गोष्ट करायची आहे, मी ही ठरवलंय.
हां. हम्म.
एक ते पूर्ण माइंडसेट वेगळं आहे ना की ते एक फोर्सली करणं किंवा ते फ्रिक्शन फील होतं जेव्हा आपल्याला खरंच कोणती गोष्ट नाही करायची आणि आपल्याला कोणीतरी बळजबरी फोर्स करतंय.
हां. हम्म. हम्म.
पण ही एक आपल्यासाठी पॉडकास्टिंग ही अशी गोष्ट होती की आपल्याला जेन्युइनली करायची आहे. ते एक ते नसतं का एक सेन्स की आपण ही गोष्ट करू शकतो आणि ते आपण कंटिन्यू केलं.
हम्म.
आणि जे आपण ज्या वेमध्ये कंटिन्यू केलं ते एक जॉबपेक्षा रॅदर मिशन किंवा एक प्रयत्न असं म्हणेन मी.
मिशन का? कारण पर्पस असतो मिशनला एका, आणि ती पर्पस प्युअर असल्यामुळे करायला मजा येते. करताना कष्ट होतेतच, कोणत्या बी गोष्टीला करताना कष्ट होतेतच, पण कष्टाचं चीज वाटणं त्या पर्पसमुळे येते आणि ते पर्पस खरंच आहे असं मला वाटतंय. आणि कधीच बरं का मला आत्ता पण वियर्ड वाटते की आपल्याला असं कधी फील होत नाही की आपण ही का करतो, किंवा असं वाटत नाही की काय अर्थ नाही उगाच वेस्ट चाललंय. म्हणजे दरवेळेस आपल्याला ह्याचं कारण माहिती आहे का आपण का करतो, आपल्याकडे ते वाय आहे.
त्यामुळे हे करायला मिशन सारखं वाटतं, एक पर्पस आहे आपल्याला. Next question.
How have our mindset shifted from episode 1 to episode 50? What beliefs did we abandon or adopt?
थोडा बहुत डिफिकल्ट क्वेश्चन आहे, पण I try to answer. की शिफ्टेड काय झालं आहे की I am more sure of myself, की मला स्वतः जास्त विश्वास आला माझ्या ॲबिलिटीवर, माझ्या जे कर्तृत्वाच्या गोष्टी त्याच्यावर थोडा विश्वास वाढला आहे आणि जरा क्लिअर थिंक करू शकतो मी. आणि थिंकिंग माझी आधी भरपूर निगेटिव्ह साईडला होती, जी की खूप पॉडकास्ट चालू झाल्यानंतर खूप पॉझिटिव्ह साईडला शिफ्ट झाली, ज्याच्यासाठी मी खूप कृतज्ञ आहे त्या बाबतीत. कारण कसं असतं जीवनात जगताना निगेटिव्ह जर तुमच्या वारा होत राहिला तर तुम्ही निगेटिव्हच विचार करतात आणि ते विचारधारेला धरून जगतात. पण काही जर पर्पज असलं ना, एक मला पुस्तक वाचायचं आहे, Man Search for Meaning, Viktor Frankl का काहीतरी नाही, हां, ही गोष्ट मिनिंगफुल वाटली म्हणून माझं आयडियल्स, माझे जी थिंकिंग आहे ती शिफ्ट झाली ह्याच्याकडे, आणि जी की चांगल्याच वेमध्ये शिफ्ट झाली.
हो.
ह्याच्या आधी मी नोटीस करता येते, मी आधीच्या एपिसोडमध्ये कसं सारखे स्टिक वेमध्ये बोलायचो. आपला एक ह्याचा एपिसोड होता बघ, आपला पेपर न्यूज पेपरचा, सारखे स्टिक जोक मारला की आधीच एवढं, आधीच निगेटिव्ह आहे आणि पुन्हा पेपर वाचला कशाला जगायचं, असं काहीतरी मी जोक मारला होता. मी बातम्या बघत नाहीत, मला तेवढं सहनच होत नाही, तेवढी निगेटिव्हिटी आधी कसं बसं जगायचं मी, त्यात तेवढी निगेटिव्हिटी म्हणल्यास कसं एवढ्याच पाण्यात वाहून जाईल मी. अशा वेळेमध्ये थिंकिंग करत होतं की लाईफ तेवढी पर्पजफुल नाही आहे, पण चांगल्या वेमध्ये ते झालंय. आणि मेन गोष्ट म्हणजे काय आहे की आपण ज्या गोष्टी पॉडकास्ट केलाय ती नैतिक मूल्य काय फोर्स करतात आपले, की आता तू ह्याविषयी बोललास ना तर ही फॉलो कर, की आता तू पेशन्सवर बोललास ना, पेशन्स ठेव, स्वतः संयम ठेव.
जे I just can't, म्हणजे ते नाही का प्रोक्रॅस्टिनेटचा पण आपण केलाय, आता लक्षात येत नाही किती केले, म्हातारा झाल्यासारखं वाटायले.
हां
पण की म्हणजे ते माझ्या डोक्यात फिट झालंय, मी कधीच प्रोक्रॅस्टिनेट करू शकत नाही.
हां
म्हणजे ते नसतं का की आपण कोणत्या विषयावर जर डीपली आपण खरंच समजून घेतलं तर आपण स्वतःला येड्यात नाहीत काढू शकत.
हम्म हम्म
जे मी स्वतःला कन्व्हिन्स नाही करू शकत की आता काय कारण आहे तुला नाही करायला, जे ते एक की ते इंटरनलाइज त्या लेव्हलपर्यंत जे झालंय.
हम्म हम्म हम्म
सो I believe की ते एक सर्वात मोठी गोष्ट होती ज्यामुळं I felt just better doing podcast.
हा हम्म
म्हणजे ते ऑलमोस्ट ते नसतं का एक स्ट्रॉंग मेंटल फ्रेमवर्क तयार झाला ते त्या प्रोसेसमध्ये.
हम्म हम्म
आणि I believe की आपले पॉडकास्ट जो ऐकेल त्याच्यासोबत पण तेच होईल.
हम्म
म्हणजे ते एक ते नसतं का की आपल्याला जर कोणी बसून जर कोणी काहीतरी ज्ञान देईल, ठीक आहे, ते आपल्याला बोर वाटतं किंवा ते एक थिओरॉटिकल किंवा ते बुकिश टाईप वाटतं, पुस्तकी वाटतं ते. पण आपला जर कोणी मित्र वगैरे जर एका नॉर्मल वेमध्ये जर ती चर्चा झाली तर ते आपण खूप मन लावून ऐकतो, आपल्याला ते मजा येते ऐकायला, आपल्याला वाटतं हां हे बरोबर आहे असं वाटतं.
हां. हां.
सो I believe की आपण ते तशा वेमध्ये ते पॉडकास्ट ठेवला स्टार्टिंगपासनं की ते असं वाटावं की आपण कोणत्या तरी मित्राला बोलायलो, ते एक आपलं पण वाटावं असं आपण केलं ते.
हो. हो. आणि ते म्हणतात ना, ज्ञान दिल्यानं वाढते, ते त्याचं खरा अनुभव भेटला मला म्हणता येईल ह्या गोष्टीपासून, की आपण ज्या गोष्टी बोललो त्यापासून आपलं बी ज्ञान वाढलं आणि आपलं ते ज्ञान मांडण्याची पण क्षमता वाढली, जे की त्यासाठी पण मी ग्रेटफुल असेल. आता माझे पण मित्र बरं का, एखादा समजा त्यांना जर गोष्ट समजून गेली, समजा पुस्तकातली असेल किंवा अशा जीवनातली असेल, आणि त्यांना समजून घ्यायची ती कशा प्रकारे, ते मला फोन करतात. तर मला ते चांगलं वाटतं की त्यांना वाटतं की मी त्या काबिल आहे की ती गोष्ट मी त्यांना समजून देईल. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पुढचा प्रश्न आता इंस्टाग्रामवरचे प्रश्न घेऊ आपण, त्यात पण आलेले.
मूव्ह ऑन झाल्यावर लाईफमध्ये पुढची पावले काय असली पाहिजेत?
मला काय वाटतंय की आपला फोकस शिफ्ट व्हायला पाहिजे, की जेव्हा आपण ते म्हणजे त्या फेजमध्ये असतो त्या ब्रेकअपच्या, आपलं काय किती सेंटर ऑफ अटेन्शन काय असते, एक व्यक्ती, आणि त्या व्यक्ती इतकं अटेन्शन असतं आपलं की आपण आपल्या जीवनाकडे लक्ष देत नाही. पहिली गोष्ट आहे की त्याचं वेगळं जीवन आहे, त्याचे वेगळे निर्णय आहेत. असं नाही की आपण त्याला शिवाय द्यायच्या किंवा त्याच्याविषयी एक निगेटिव्ह भावना ठेवायची, ते त्याच्या जागेवर आहे आणि आपण आपल्या जागेवर आहे. बरं ठीक आहे, त्यानं रिजेक्ट केलं, आपण त्याला त्याच्या जागेवर ठेवायचं आणि आपली जीवन पद्धती सुधरून कसं जगता येईल ते त्याच्याकडे पाहायचं, असं मला वाटतं. कारण फोकस किती बेकार आहे, समजा एखादा आपला जर सगळाच फोकस एका माणसावर असला तर म्हणजे आपल्याला स्वतःला जीवनच नाही ना आपल्याला जगायला. आणि जीवन कसं जगायचं की असं नाही की ते नाही का ठुकरा के मेरा प्यार <laughs> इंतकाम मेरा ते, तसं बिलकुल नाही बरं का. ती व्हेरी निगेटिव्ह गोष्ट आहे. जर तुम्हाला जर वाटत असेल ना मी इतका सक्सेसफुल होईल की तिला किंवा त्याला वाटेल की उगाच रिजेक्ट केल्याला, असा हेतू बिलकुल ठेवायचा नाही, कारण ते एक बेकार हेतू आहे आणि ते जर पूर्ण झाला नाही तर तुम्हाला ते सक्सेस सारखं फीलच होणार नाही. मग माझं हेच म्हणणं आहे की रिजेक्ट झालं झालं, संपला विषय, दुसरीकडे जायचं, आपलं जीवन बेटर करायचं. आणि ती जी फ्रेमवर्क आहे ना की तुमच्या डोक्यातलं एक गार्डन तयार करा, बटरफ्लाय welcome, ती बरोबर वाटते मला, रादर देन की आपण पळत चालू कुठं पण राहणार है ना, आपण भिकारी नाही. तुझं काय असेल?
सो मला असं वाटतं की मूव्ह ऑन झाल्यावर there is no exact step, right? म्हणजे मूव्ह ऑन झालंच ना, म्हणजे आता what to do with my life, आता माझे एवढे इमोशन्स आहेत आणि मला असं फील होतंय आणि मला खूप अँझायटी आहे, निगेटिव्ह थिंकिंग आहे. सो I believe हा क्वेश्चन अशा वेमध्ये विचारला होता की आता मला एवढं फील होईल मूव्ह ऑन झाल्यानंतर ठीक आहे, आता काय करू काय नाही. तर I believe की एक सेन्स ऑफ मोमेंटम असणं खूप इम्पॉर्टंट आहे पास्टपासून मूव्ह ऑन करायला. सेन्स ऑफ मोमेंटम नसेल ना आपल्या जीवनात, एका प्रकारचं मोमेंटम नसेल ना की आपल्याला एक आता हे मला उद्या हे करायचं आहे, परवा हे करायचं आहे, 3 महिन्यानंतर माझी ही गोष्ट आहे, 6 महिन्यानंतर ही गोष्ट आहे, आज मी हे केलं, तर ते असं नसलं ना तर आपण ॲटोमॅटिकली पास्टमध्ये जातो. आणि पास्टमध्ये अडकण्यामध्ये काय थिंग आहे माहिती का, की सेंटिमेंटॅलिटी जी असते ती इतकी बकवास असते माहिती का, जे ती गोष्ट एवढी चांगली पण नसते. आपण ज्या वेमध्ये पास्ट आपण विचार करतो ना, ते आपण वेगळ्या दुनियेत जातो, ही रियालिटी इथं राहिली आणि आपण ते एका इमोशनच्या वे थ्रू बघतो आपण त्या पास्टला, आणि हे असं असायला पाहिजे, तसं असायला पाहिजे. पण सध्या फोकस काय असला पाहिजे, मोमेंटम, की आपण गोष्टी करायलो आणि ॲज अ पर्सन इव्हॉल्व करायलो. सो I believe की काय करायचं, मोमेंटम गेन करायचं लाईफमध्ये आणि एका हेल्दी वेमध्ये इव्हॉल्व करायचं.
ज्या आहे ना प्रश्न विचारला चाललाय, असं फील होतंय की एक पार्ट शिल्लक आहे त्या ठिकाणी, त्याच ठिकाणी अडकलेला आहे, मग त्याच्यामुळे ते प्रश्न आला आहे तिथूनच. कारण मूव्ह ऑन खरंच झालं तर ते प्रश्न उत्पन्न होत नाही. आणि ती जी सेल्फ लव्हची बुलशीट आहे ना, मला खरंच त्याचा विश्वास नाही बरं का. सेल्फ रिस्पेक्ट असणं गरजेचं आहे. सेल्फ लव्ह पुन्हा होईल, कारण आपण ह्या अशा वयात आहेत की आपल्याला स्वतःला घडवायचं असतंय. आपण तसं खडतड आयुष्यातून जगायला पाहिजे, आपल्या स्वतःला विचारांचे दगड मारायला पाहिजे, रादर देन की मी स्वतःवरच प्रेम करेल दुसऱ्याला. स्वतःवर रिस्पेक्ट करा असं मला वाटतं, rather than self love. Next question, ही माझा favourite question,
Okay, ठीक. When will you stop making childish reels? Hashtag reels, hashtag content, hashtag video.
when will I stop or we stop making childish videos? <laughs> म्हणजे एकतर पहिली गोष्ट आहे, चाइल्डिश मला तरी वाटत नाहीत. इतके गूढ विषय आहेत हे की कोणाची लाईफ बदलू शकतात अशा गोष्टींना, आणि त्याला चाइल्डिश म्हणणं योग्य नाही पहिली गोष्ट. आणि why will I ever stop? घरी झोपण्यापेक्षा, घरी गेम खेळण्यापेक्षा, बेरोजगार राहण्यापेक्षा, किंवा सिगरेट, बिड्या, तंबाखू, दारू पिण्यापेक्षा, किंवा रील्सच्या ॲडिक्शनपेक्षा बरं आहे ना. मला हे ऑलवेज बरं वाटतं बरं का की rather than doing nothing do something. की फक्त ह्युमन सोडले तर बाकीची लाईफ फॉर्म्स आहेत की झाडे जितकं उंच होईल तितकं वाढू शकते, पक्षी जितकं उंच होईल तितकं उडू शकतात, रोपटे जितकं मोठं होईल जितकं स्ट्रॉंग होईल होत आहेत, पण ह्युमन्स नाहीत होत. माणसात ते गोम असतीच की ते स्वतःला डाऊट करणार किंवा दुसरं जर काही जर करायला तर त्याला अडवणार. मग ही गोम कुठंतरी नष्ट व्हायला हवी, त्यापेक्षा आपली सिव्हिलायझेशन वाढू शकत नाही. आणि मी पण अशा लोकांना काहीतरी अर्ज करतो की बनवा काहीतरी जीवनात. आर्टिस्ट असला तर कलाकारी बनवा, म्युझिक असलं तर म्युझिक प्रोड्यूस करा, काहीतरी करा जीवनात.
घरी बसण्यापेक्षा, रील्स चालण्यापेक्षा, जे आपण कन्झ्युमर झालो त्यापेक्षा क्रिएटर्स बना. आणि जी मी करतोय ना, मला कधीच वाटलं नाही की this is childish, life transforming. जर मी अशा 2-4 वर्षाखाली जर ही जर गोष्ट भेटली असती ना, तर इम्प्रूव्ह झाली असती लाईफ. आणि सोपं नाही आहे ही. पाऊस यायला आणि पावसात बसून आम्ही व्हिडिओ काढतोय आणि it takes very amount of work to produce content. I will not stop. Here is your answer.
I believe there is always some madness in some genius and there is always a reason for madness.
हां हां, ती चोक ना, नीचेचा कोट मला ते ऑलवेज येते बरं का, to just perish in attempt of something good.
आणि ती
आणि if this is the good, I will perish myself.
I believe depends on if you define something as childish.
हां हां
Childish बद्दल माझं असं म्हणणं आहे की कोणता पण आर्टिस्ट असतो ना, और कोणता पण एक सक्सेसफुल पर्सन असतो, तो चाइल्डिशच असतो.
हां हो हां
म्हणजे त्याचं जे बिलीव्ह असतं ना की मी करेनच, ते चाइल्डिश असतं.
हां हां, बरोबर म्हणलास तू. मी पण सेन्सेसवर आलो माझ्या की बच्चे दिल के सच्चे किंवा भगवान का रूप होतं हे बच्चे, असं का म्हणून म्हणतात, कारण ते त्यांच्या मनासोबत कनेक्टेड असतात. आणि आपण मोठा होताना कुठेतरी आपलं मन आणि आपली बुद्धी वेगवेगळी होते आणि आपल्या जीवनाचे निर्णय आपल्याला घेता येत नाही. तर आपण एक सायकलमध्ये अडकतो की आपल्याला करायच्यात म्हणून गोष्टी करतो. पण लहान लेकरू कसं असतंय, त्याला चित्र काढायचे ते काढतंय, ते कसले बी रेघोट्या ओढतंय, कसलं बी गिटार वाजवतंय, त्याला काही फरक पडत नाही. आणि तशी जर चाइल्डिश असेल आमचे पॉडकास्ट तर चांगलंच आहे तशा वेळेमध्ये. तर धन्यवाद मंडळी, मनापासून आभार तुमचा सपोर्ट. 87 सबस्क्रायबर झालेत पियुष आपले आणि चांगलं वाटतं की आम्ही काहीतरी प्रोड्यूस करतो आणि तुम्ही त्याचा आस्वाद घेतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. आम्ही असेच व्हिडिओ परत टाकण्याचा प्रयत्न करू, लवकर टाकण्याचा प्रयत्न करू. तर तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे, म्हणून सबस्क्राईब बटनला हिट करा आणि भेटूया नंतरच्या पॉडकास्टमध्ये, नंतरच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयावर. धन्यवाद. पावसात तासच भिजणार, भिजत भिजत जाऊया.